मंडळी नमस्कार. आज असंच आम्ही रानावनात औषधाच्या शोधात माझ्यासोबत आहेत भाऊ वाघ आणि गोपाळ मराड. हे चांगले आयुर्वेदिक जाणते औषध देणारी माणसं तर आज सोबत आहेत आणि आज आम्ही चाललोय जंगलात शोधत शोधत. तर तुम्हाला नक्कीच आता पुढं काय माहिती देणार बघूयाच, तुम्हाला दाखवतो माहिती काय. असं घनदाट जंगल चाललोय आता, बघू काय भेटते कुठं. दमलो बुवा मंडळी. औषध माहिती देण्यासाठी असं दमावं पण लागतंय. तर तुम्हाला निश्चित माहिती देतोय. नक्कीच माझ्या व्हिडिओ शेअर करा जेणेकरून बरेचशा जणांना फायदा होईल. असंच मी नवीन माहिती देण्यासाठी असंच जंगलात फिरत आलो. नेहमीच तुम्हाला काही ना काही मी माहिती देतच असतोय, पण आज बरेचशा लोकांना बघा समस्या असते, हाड तुटणं, हाड मोडलंय, तर यासाठी उपचार शोधत असतात. एक मी तुम्हाला साधा सोपा उपाय सांगतोय. तर आज माझ्यासोबत आहेत गोपाळ मामा. गोपाळ मामा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
गोपाळ दसमा मराड,
गोपाळ दसमा मराड, गाव हा.
पवारपाडा.
तर आपल्यासोबत हे गोपाळ मामा, गोपाळ दसमा मराड, गाव पवारपाडा ते आहेत. तर आज तुम्हाला असं ते हाडमोडीचं औषध दाखवणार. तर हाड तुटल्यावर असं कोणतं औषध आहे तुमच्याकडे बरं, नाव सांगा.
हा. हे नंदन येईल आणि ते शेतांना धूळ म्हणून राहते ती.
नंदनवेल. हां हां हां
ती पाण्याला पण फुटते.
हां
हां, ते जिवंत मरत नाही ती आपाप.
हो हां बरं. गोपाळ मामा, तुम्ही नांदनवेल कुठे आहे ती तर दाखवा आम्हाला आधी.
हा, ही आपल्या ऐनाचं झाड त्याच्यावरती आहे
हां हां हां, म्हणजे आईन म्हणजे आपला सादडा का?
सागडा. हां
हां, त्याच्यावर आता हे आहे का?
हां,
म्हणजे असं कुठे असते का कोणत्या झाडावर?
हे कोणतेही राहते, सागावर राहते,
हां हां
कंचे अशी राहते चुकून चुकून, म्हणजे सहसा याच्यावर नाही राहत, बाकी धामोडी बिमोडीवर नाही.
हां
हे म्हणजे मोजकेच झाडांवर राहते.
हां
हां हां,
हां. तर आता वेल दाखवा आम्हाला कशी काय असते कुठून बरं. हे बघा, हां, हे बघा, ही पानं आहेत का?
ही पानं आहे तिची.
हां, एक मिनिट.
ही मी गेल्या वर्षी तोडली ती, म्हणजे आपले मळणीचे टायमात तिचा हा हा आहे.
हां हां, हे अशी पानं आहेत.
आणि हां हां,
हा बघा, हा वेल आहे आता हे झाडापासून तर हा पूर्ण वरती गेलाय.
हा इकडे बाबा हा वरती गेला.
हां,
हा हा, हा.
वर गेला का पूर्ण?
हा, पूर्ण वर गेला. कमीत कमी तो फार वर गेला.
हा, आता हा बघा बराच वरती वेल गेलेला आहे. तर आता याचा उपयोग कसा करायचा आता सांगा.
हां.
हां, आता ही नांदन वेल आहे बरोबर.
हां.
आता याचा वापर कसा करायचा ते सांगा. म्हणजे आता हाड तुटलं हां, तर कसा काय करायचा उपयोग ते सांगा.
हां. हां. हाडाचंच सांगू का आपले शेताचा?
हां, हाडा पहिले हाडाचं सांगा.
हं, हां, सगळी.
आपण सगळीच माहिती देऊ, हाडाचं सांगा आधी.
हां, हाड तुटल्यावर याचा एक एक मी किंवा हातभर असा तुकडा न्यायचा आणि ती धूळ आणायची, याचा कुटा करायचा दगडावरती.
हां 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 म्हणजे धूळ म्हणजे ती भाताची शेतातली गवताची, गवताची.
हां हां, ती हां, चिकन वाटायचा आणि मग एक सात बांबूचे याचा पट्टी काढायच्या, म्हणजे पट्ट्या चिंबा, हां चिंबा.
हां, चिंबा चिंबा. हां हां, म्हणजे
आणि मग तो कपडा आणि तो साटा असा ते हाडावरती जिथं मोडेल असा तिथं बांधायचा.
हां, म्हणजे बांबूचं साठा याच्यासाठी का एखादं हाड तुटलं, समजा हाड तुटलं तर ते व्यवस्थित जुळवून बांधायचं, मग इकडे तिकडे हलावा नाही म्हणून एक सपोर्ट त्याला पक्का बांधायचा.
हां हां, जोडून बांधायचं. हां हां, म्हणून तो पक्का. हां, सपोर्ट. हां हो.
हां, आणि हे औषध त्याच्यात.
ह्या त्याच्यात माणसाचा सांगा, गाईच्या सांगा, बकरीच्या सांगा, हे हाड तुटल्यावर हे वस्तूंना होतं.
हां हां हां, म्हणजे माणसाचं हाड तुटलं त्यालाही चालतं, आपल्या बैलाचं तुटलं, गाईचं तुटलं त्याला, आणि बकरीचं तुटला तरी त्याला.
हां, तिला पण चालतं. हां, तरी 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 हो हो, मी स्वतः माझ्या बकरीचा मी तुटला ता मी केला,
तर तुम्ही असे केलेत का औषध ही? आणि हां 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 ना, म्हणजे घरीच.
गाईचा पण केला. हो <laughs>
बघा मंडळी, म्हणजे स्वतःच्या बकरीचा पाय तुटलेला तर त्यांनी कुठे गेले नाही, हे नांदनवेलच आणि धूळ गवत याचा भुगा करून चांगलं चिकन वाटलं आणि हाड तुटलेले व्यवस्थित जुळवलं आणि तिथं ते बांधून दिलं.
हो हो हो.
किती दिवसात बरं झालं?
हे 8 एक दिवसांनी होतच, एकदम जाईल.
बघा 8 दिवसात म्हणजे एकदम हाड जॉईंट होते, टाईट होते.
हो हो.
एवढं असं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे तर मंडळी.
पण जनावराला म्हणजे काय, ते 8 दिवसांनी होतं, पण ते हळूहळू म्हणजे ते वजन वस्तू ना, तिला मग सोडायला लागत नाही, ते जरा आपले बांधूनच ठेवायला लागत.
हां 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 हां,
आणि माणसाचं म्हणजे आपण काठीबिठीवर हिंडतोच का नाही.
बरं बरं बरं, म्हणजे व्यवस्थित काळजी घेतो आपण असं.
हां, असं असं.
हां, तर मंडळी एवढं असं हे आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय आहे. गोपाळ मामाने खूप छान माहिती दिलेली आहे. तसं शेतासाठी काय तुम्ही सांगत होते?
हे नागलीच्या बैला धरतो आपण पहिले, आता ट्रॅक्टर फिरवतात.
हां हां हां
पहिले वडिलांच्या काळात हे वडिलांची माहिती त्याची, हा येईल खांबापाशी आपण 5 येडं बांधायचा आणि हा एक आणि तो रानवाल.
हां हां हां. रानवाल.
हां, येता येईल नंदीचा येईल.
हां.
पाच पाना घ्यायची कुंभायची.
नांदनवेल, रानवाल.
हां,
रानवालाचं काय?
रानवालाचा वेलच आणायचा
हां.
आणि पाच पाना कुंभायची आणायची आणि पाच कणसा घ्यायची आणि वरती बांधायची खांबाची, खिरमडीला जसं आपण हा कर हां मळीची वेळी.
हां. हां. खांबाला म्हणजे खिरमाडीला. हां, मळणीच्या वेळेस. हां हां
आणि मग आपण ते कुळदेवायच्या, मग तर मग पुंजा टाकायच्या खांबापाशी खाली, गाईचे शेणाने अगोदर सारून घ्यायचा आणि मग तिथे पूजा करायची, आरती लावायची, आपण पूजा करायची आणि मग कणसा घ्यायची अशी आणि मग खांबापाशी टाकायची.
हां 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 हां. असं याने काय म्हणजे उपयोग काय?
आणि मग ते काय म्हणजे आपले कणसरीची पेरालं
हां हां हां. म्हणजे थोडक्यात कणसरीच्या पेरा मळणीच्या वेळेस म्हणजे आपले बरकत येते बा, धान्याची वृद्धी होते, असं म्हणजे याच्या मागे तुमचं शास्त्र आहे.
बैलात धरायची. हां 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 हां, महाशास्त्र आहे.
हां हां
वडील लोक करत होते ते पद्धतीनं आता आज आपण पण करतो.
हां. म्हणजे आपले वाडवडील, आजोबा पंजोबा करत होते त्या पद्धतीने.
हां हां, करत आलं तसं आजपासून मी पण करतो.
हां, तर चालू आहे. खूप छान चांगली माहिती दिली तुम्ही.
हां हं,
तर मंडळी, आज मी तुम्हाला नांदनवेल म्हणजे हाडमोडीचं औषध, थोडंसं धान्यवृद्धी याच्याबद्दल माहिती गोपाळमामाने दिली.
हं, हं,
ती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचारच्या लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळ यांना माहीत व्हा, जेणेकरून हे औषध आता नाहीशी होत चालले तर त्यांनाही शेअर करा.
हां हां.
धन्यवाद.
हं.